अहिल्यानगर जिल्ह्यातील एका गावातील वाड्यात महादजी शिंदे यांच्या काळातील पाण्याचे 7 मोठे रांजण आहेत. ते गाव व वाडा कोणता हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर जाणून घेऊयात. Shrigonda तालुक्यात 270 वर्षांपूर्वीचा महादजी शिंदे वाडा आहे. सरदार राणोजी शिंदे हे श्रीगोंद्याचे पाटील होते. त्यांनी Shrigonda येथे भव्य असा 7 मजली वाडा बांधला. श्रीगोंद्याच्या इतिहासाचे सोनेरी पान असलेला हा वाडा आहे. तसेच या वाड्याला पानिपत वीरांचा इतिहास लाभला आहे व मराठा साम्राज्याचे पराक्रमी सेनापती महादजी शिंदे यांच्या वास्तव्याने पावन झालेला हा वाडा आहे. या वाड्याने अनेक ऐतिहासिक प्रसंग अनुभवलेले आहेत. Shrigonda शहरातील या वाड्याचे वैशिष्ट्य म्हणजे त्याची इमारत आधी 7 मजली होती, परंतु काळाच्या ओघात आता 2च मजले शिल्लक आहेत. त्याबरोबरच येथे पाण्याचे 7 मोठे रांजण आहेत. त्याच्या बाजूला सुमारे 60 फूट खोल असा पाण्याचा आड आहे. या आडामधून मोटेद्वारे पाणी उपसून ते आपोआप रांजणांमध्ये भरले जायचे. येथे रयत शिक्षण संस्थेचे महादजी शिंदे विद्यालय व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स हे 1953 सालापासून ते 2006 पर्यंत भरत होते. येथे काष्टशिल्पांचे सुंदर अशी नक्षीकाम मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तसेच या वाड्याचा दरवाजा, पडवी, चौक, खांब आणि संपूर्ण वाड्यात सागाच्या लाकडाचा वापर केलेला आपल्याला दिसून येतो. पिढीला प्रेरणादायी इतिहास सांगणारे बारव, लाकडी अवशेष, घडीव दगड व रांजण आपल्याला येथे दिसून येतात. तुम्ही या वाड्याला भेट दिली आहे का? आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच नगरच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी I love Nagarla follow करा.